तर आज आहे तुळशीचं लग्न आणि आज आम्ही करंजासाठी सारण पण बनवून ठेवतो आहे, कारण उद्या करंजा करायच्या आहेत आणि थोडे दिवस सुट्टी आहे, त्याच्यामुळं ना पटपट सगळी कामं करून घेतो आहे आम्ही. तर गावाकडे पण जायचं आहे. तर तुम्ही या आधीचा व्लॉग बघितलाच असेल, मी माहेरी गेलेला. तर दुसरा पण अजून एक व्लॉग आहे, तो ह्या व्लॉग नंतर टाकेन, कारण तुळशीच्या लग्नाचा व्लॉग मला वाटलं की आधी शेअर करते, म्हणून मग मी काल आधीच्या बड्डेचा शेअर केला. त्याच्यानंतर आज तुळशीच्या लग्नाचा लगेचच 23 तारखेला तुळशीचं लग्न होतं ना, सो त्या दिवशी आम्ही पुरणाचा स्वयंपाक केलेला. तर इकडे पुरण शिजतंय आणि मी थोडं थोडं शेअर करते, कारण
अगं बाय गो, बघा आदिराज व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधीच मला हक देतोय आणि स्माइल देतोय. हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Mrs fouji world. तर आज आहे तुळशीचं लग्न. तर आमची सगळी तयारी बऱ्यापैकी झालेली आहे. म्हटलं ब्लॉगची स्टार्टिंगच केलं नव्हतं, तर म्हटलं सुरुवात करूया आपण. आणि आदिराज बघा व्हिडिओ स्टार्ट केल्यावर पळून जात होता आणि आता बघा कशी स्माइल देतोय, है ना आधी? ओ हाय, हॅलो. तर आता वाजलेत 7:15, 8 नंतर मुहूर्त आहे बहुतेक तुळशीची लग्न लावण्यासाठी. आराध्यांना रांगोळी काढली, मी रांगोळी दाखवते थोड्या वेळाने तुम्हाला. चला तर मग आता ब्लॉग कंटिन्यू करूया. मी आधी शूट केले पण इंट्रो केला नव्हता, म्हणून आता इंट्रो करते. सो चलो let's start, stay tuned.
तर ना यावेळी आईने पाडव्याला पोळ्या केल्या नव्हत्या, म्हणून मग आई म्हणले की आज आपण तुळशीचं लग्न आहे तर आपण पुरणपोळी करूया, म्हणून आम्ही हा घाट घातलेला आहे. तर बघा आता कटाची आमटी बनवून तयार आहे माझी आणि आम्ही दोघीजण करतोय, मी आणि सोनाली दोघी पटपट ती मदत करते मला. आणि आईंचं चाललंय, बाहेरचं पण आहे ना, बाहेरची पण कामं असतात आणि त्या पण आम्हाला अधूनमधून हेल्प करतात. तर पोळ्या लाटताना आम्हाला दोघींना म्हणजे मदत करणार आहेत त्या. तर तिघीजण केलं ना म्हणजे पटपट होईल मग. तर आता कटाची आमटी बनवून झाली आणि गुळवणी तर मगाशीच शेअर केलं तुम्ही तुमच्यासोबत. आणि आमच्याकडे ना तेलच्या पुरणपोळ्या असतात. तर पुरणपोळी म्हटलं की मग पोळ्या बनवायच्या, परत कटाची आमटी बनवायची, गुळवणी बनवायची, पापड भजी सगळंच असतं, त्यामुळे जास्त वेळ लागतो. आणि आम्ही 3 वाजल्यापासूनच लागलेलो दोघी पण. आणि आता आम्ही पोळ्या बनवतोय. तर आधी सांगितलं जसं आमच्याकडे तेलच्या पोळ्या असतात आणि मला पण बऱ्यापैकी जमतात, त्यामुळे मग कणिक पुरण चांगलं असलं ना की मी बनवतेच. आणि कसंही असलं मी म्हणजे ट्राय करत असते, मला येतातच बऱ्यापैकी जमतात, कारण पहिल्यापासून करते ना मी. सो इथे ना आई गोळे करून देत आहेत, मी लाटते आणि सोनाली भाजून घेते. तर असं आमच्या अर्धा पाऊण तासात म्हणजे बऱ्यापैकी पुरणपोळ्या बनवून झाल्या. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला हे पण तुळशीच्या लग्नाची पण म्हणजे करायची होती तयारी, त्याच्यामुळे आणि रांगोळी वगैरे आराध्यानं काढली आणि तुळस आईनी म्हणजे दोघींनी त्या आईनी आणि आराध्याने धुवून वगैरे सगळं केलेलं आहे बाहेरचं. फक्त आता पोळ्या झाल्या की मग आम्ही नैवेद्य भरणार मी आणि त्याच्यानंतर मग तुळशीचं लग्न लावणार आहे. सो तुम्ही बघू शकता पोळी खूप छान होत होती. तर मी खूप दिवसानंतर केली तेलची पोळी. आणि बाळ छोटं होतं त्या जेव्हा आम्ही गावाकडे गेलो होतो ना मागच्या संक्रांतीला वगैरे, तेव्हा आईने केल्या होत्या, मी फक्त भाजून घेतल्या होत्या. तुम्ही व्लॉग बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता. आणि तेलची पोळी मी इकडे करत नाही अजमेरमध्ये, तिकडे गावाकडेच असतात तेवढे. तर बघू शकता तुम्ही आराध्याने किती छान रांगोळी काढलेली आहे. आणि चला तर मग आता तुळशीच्या लग्नाची सगळी तयारी झालेली आहे आणि आता लागतायत लग्न. तर ना मंगलाष्टका आम्हाला कोणाला येत नाही, त्याच्यामुळे आम्ही मोबाईलवर लावल्या होत्या, म्हणून जो ओरिजिनल साऊंड आहे तो म्यूट केला आहे, कारण कॉपीराईट इश्यू येऊ शकतो म्हणून. तर चला आता तुळशीचं लग्न व्यवस्थित पार पडलंय आणि आता सगळ्या मुलांची गडबड झाली आहे फटाके फोडण्यासाठी. तर बघू शकताय तुम्ही एवढे सगळे फटाके आहेत. तर थोडासा अंधार असल्यामुळे क्लिअर तुम्हाला दिसत नसेल, त्याबद्दल सॉरी. सो आता सगळेजण फटाके फोडतायत. तर आराध्याला आणि स्वराला देखील खूप फटाक्यांची खूप आवड आहे, त्यामुळे ना खूप जास्त फटाके आणले होते. आणि आयुषला पण आहे, पण तितकीशी नाही, आणि तो थोडं घाबरतो मोठ्या फटाक्यांना. जे छोटे मोठे असतात ना, छोटे छोटे असतात तेवढेच उडवतो तो. सो आणि हे आणि भाऊजी पण होते सोबत, त्यामुळे एवढं काही आम्हाला म्हणजे भीती वाटली नाही. मुलांनी छान त्यांच्यासोबत सेफली फटाके उडवले खूप जास्त. जवळजवळ 1000 1300 रुपयाचे फटाके आणले होते. आणि सगळे म्हणजे आधी पण उडवले होते, थोडेफार राहिलेले ते आज उडवले. तुळशीचं लग्न झालं की संपली ना दिवाळी, त्यामुळे आज सगळे फिनिश केले. सो चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. हां, आणखीन एक गोष्ट तर सांगायची विसरली, या तुळशीच्या लग्नाला बाळकृष्ण बनला होता आमचा आयुष. सो चला तर मग bye bye, take care. Video आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.